श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला माझ्या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की गुरुचरित्र पारायण आपल्याला कशा पद्धतीने घरच्या घरी करायचं आहे आणि त्याची मांडणी कशी करायची आहे, याग आणि पहर याची सेवा कशी करायची आहे, त्याचं महत्त्व काय आहे, त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार व्हिडिओ, त्यामुळे लास्टपर्यंत नक्की बघायचा आहे. भरपूर स्त्रियांना खूप मनापासून इच्छा असते गुरुचरित्र पारायण करण्याची, पण काही अडचणीमुळे त्या केंद्रात जाऊ शकत नाही. तर त्यांनी आपल्या घरच्या घरी कसं प्रकारे आपल्याला मांडणी करायची आहे आणि गुरुचरित्र पारायण कसं सुरू करायचं आहे ते सांगणार की बघा, गुरुचरित्र पारायण आता खूप लवकर सुरू होणार आहे. 9 डिसेंबर रोजी गुरुचरित्र पारायण सुरू होणार आणि 16 तारखेला दत्त जयंती आहे, त्या दिवशी सांगता आहे. तर गुरुचरित्र पारायण आपल्याला 9 तारखेपासूनच गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची आहे. तर ज्यांना बघा शक्यतो तुम्हाला जर शक्य असेल तर त्या स्त्रियांनी नक्कीच केंद्रामध्ये गुरुचरित्र पारायणाला जायचं आहे. कारण की गुरुचरित्र पारायण जर आपण केंद्रामध्ये केलं तर ते 100 पटीने फळ आपल्याला प्राप्त होतं. 100 जे पारायण असतं त्यांचं फळ आपल्या पदरी पडतं. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर नक्कीच गुरुचरित्र पारायण हे केंद्रामध्ये जाऊन करा, त्याचं फळ खूप अनंत आणि अनंत आहे. त्यामुळे हे गुरुमाऊलींनी सुद्धा सांगितलेलं आहे. पण ज्यांना शक्यच नाही त्यांच्यासाठी सांगते, त्या स्त्रियांनी घरच्या घरी गुरुचरित्र पारायणची मांडणी कशी करायची आहे आणि नैवेद्य काय दाखवायचं आहे. बघा, गुरुचरित्र पारायण आता स्त्रियांना केंद्रात जाणं शक्य नाही काय, किंवा मुलं लहान असतील, खूप लहान मुलं असतील, काही संसारिक प्रॉब्लेम असेल, घरामध्ये काही टेन्शन असेल किंवा तुम्हाला मनात असूनसुद्धा तुम्हाला केंद्रात जर जाता येत नसेल तर स्त्रीने घरच्या घरी अशा प्रकारे आपल्याला पारायण करायचं आहे. बघा, पारायण करण्याचे नियम अगोदर तुम्हाला सांगते. पारायण करण्यासाठी ज्या दिवशी पारायण असतं त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला कुत्र्यांना, जे आपले कुत्रे असतात ते कुत्र्यांसाठी 4 चपात्या लागतात छोट्या छोट्या, एक गाईसाठी लागते संध्याकाळच्या टायमाला. म्हणजे आता उद्याच्या दिवशी पारायण आहे तसं आदल्या दिवशी तुम्हाला हे सगळं नियम पाळायचे आहे. म्हणजे हे कुत्र्यांना खाऊ घालायचे 4 चपात्या आणि एक गाईला. आणि नंतर ना त्या दिवशी ज्या दिवशी पारायण आहे त्या दिवशी एकच टाईम ठरवायचा, सकाळी किंवा संध्याकाळी, या 2 टायमांमध्ये तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. आता तुम्हाला सांगते, 12 ते 12:30 दरम्यानमध्ये गुरुचरित्र पारायण करू नका, कारण की भगवान दत्त महाराजांचा भिक्षुकीचा टाईम असतो, त्यामुळे आपल्याला 12 ते 12:30 दरम्यानमध्ये गुरुचरित्र पारायण करत नाही. आणि ज्या स्त्रिया घरी गुरुचरित्र पारायणाची मांडणी करणार असाल तर त्यांनी काय करायचं आहे, त्यांच्यासाठी नियम सांगते. त्यांनी पर अन्न कोणाकडचं खाऊ नका आणि पर अन्न त्या दिवशी म्हणजे खात नाही. आणि जर मानसिक प्रॉब्लेम आलेला असेल, मानसिक धर्म, तर तुम्हाला 5व्या दिवशी गुरुचरित्र पारायणाला बसता येईल. आणि समजा जर तुमच्या घरामध्ये तुमची मुलगी असेल, सासू असेल, तुमचे मिस्टर असतील, तर पहिल्या दिवशी त्यांना, चौथ्या दिवशी त्यांना बसायला लावायचं, 5व्या दिवशी तुम्ही बसायचं, असं करायचं आहे जर शक्य असेल तर. पण 5व्या दिवशी शक्यतो गुरुचरित्र पारायणाला आपल्याला बसायचं आहे, मानसिक पाडी जर तुमची आलेली असेल तर. आणि आता तुम्हाला अजून सांगणार आहे, बघा, गुरुचरित्र पारायण करताना तुम्हाला मांडणीसाठी आता सांगते, चौरंग किंवा पाट लागणार आहे, चौरंग किंवा पाट लागणार आहे आणि नंतर एक नारळ लागणार आहे आणि स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती किंवा दत्त महाराजांचा फोटो असेल तरी चालेल. दत्त महाराजांचा फोटो असेल तर फोटो ठेवा, स्वामी महाराजांचा असेल तर स्वामी महाराजांचा ठेवा किंवा मूर्ती असेल स्वामी समर्थांची तर ती ठेवली तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला अगोदर एक चौरंग घ्यायचं किंवा पाट घ्यायची, त्याच्यावर एक कापड स्वच्छ जे कापड आपण धुतलेला नाही कोरं कापड घ्यायचं आहे. ते कोरं कापड टाकून त्याच्यावर आपल्याला अगोदर फोटो ठेवायचा आहे. नंतर ना कळसची स्थापना करायची आहे. आता कळशीची जी स्थापना आहे ती अगोदर तुम्हाला सांगते, देवांच्या उजव्या साईडला आपल्याला कळशाची स्थापना करायची आहे. आता कळस स्थापना करताना आपल्याला कळस कसा स्थापित करावा, अगोदर तुम्हाला तांदळाची रास टाकायची आहे. थोडंसं तांदूळ घ्यायचे, त्याच्यावर त्या तांदळावर हळदी कुंकू व्हायचं आहे. नंतर ना कळस ठेवायचा. कळस ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये 1 रुपया सुपारी, हळदी कुंकू, एक फुल व्हायचं आहे. 5 विड्याची पानं किंवा आंब्याची पानं चालतील आणि नंतर ना आपल्याला त्याच्यावर नारळ ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला कळशीची स्थापना सुद्धा करायची आहे. कळशीची स्थापना झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे सगळं झाल्यानंतर तिथं बघा ज्या ठिकाणी तुम्ही गुरुचरित्र पारायणाची मांडणी करणार तर ते गुरुचरित्र पारायण ग्रंथ 5वा वेद म्हटला गेलेला आहे, तर त्याचं पावित्र्य राखणंसुद्धा तेवढंच आपलं महत्त्वाचं आहे. त्यामुळे जर तुम्ही त्या पारायणाला जर एका टायमाला जर आपण बसवलं तर 7 दिवसापर्यंत ते पारायण तिथंच पाहिजे, त्याला हलवत नाही. त्यामुळे गुरुचरित्र पारायण जर तुम्ही देवघरामध्ये मांडणार असणार तर तुम्हाला देवांची पूजा करताना प्रॉब्लेम येऊ शकतो. कारण की भरपूर लोकांचा गैरसमज आहे की गुरुचरित्र पारायण जर चालू असेल तर देव धुवायचे का, तर धुवायचे, कारण की गुरुचरित्र पारायणाचा देव धुवण्याचा काहीच संबंध नाही. त्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण पण करायचं आहे आणि देवांची पूजा सुद्धा करायची आहे, त्यांना आंघोळ सुद्धा घालायची आहे. गुरुचरित्र पारायण करताना ज्यावेळेस आपण मांडणी करणार तर तुम्हाला मांडणी अशा ठिकाणी करायची आहे की जिथून तुम्हाला तिथं उचलता येणार नाही, कोणाचे म्हणजे पाय लागणार नाही, हात कोणी तिथं जाऊन काही गोंधळ हे करणार नाही, विस्कळणार नाही, अशा ठिकाणी आपल्याला गुरुचरित्र पारायणाची मांडणी करायची आहे. तर आता ही मांडणी झाली. आता मी तुम्हाला सांगते नैवेद्य. बघा आता नैवेद्य काही तुम्हाला 7 प्रकारचं असं अन्न नाही करायचं की वरण भात जे काय असं एवढा मोठा ताट भरून जे नैवेद्य असतो तो काही तुम्हाला भगवंत म्हणजे स्वामी समर्थ महाराजांना अर्पण करायचा नाही. पण तुम्हाला जे तुम्ही रोज 7 दिवसापर्यंत खाणार तो जो नैवेद्य आहे तो तुम्हाला दाखवायचा आहे. आता तुम्ही चपाती भाजी सुद्धा करू शकतात किंवा जे तुमच्या घरामध्ये असेल ते करू शकतात. नसेल एखाद्या दिवशी काही दुसरं केलेलं असेल तर तुम्ही दूध किंवा साखरचा नैवेद्य सुद्धा लावू शकतात. अशा प्रकारे आपल्याला नैवेद्य सुद्धा अर्पण करायचं आहे. खूप साधं सिंपल आहे, काहीच जास्त नियम नाही त्याला. बघा ज्यांना बिगर लसूण कांद्याचा खायचं असेल त्यांनी बिगर लसूण कांद्याचा म्हणजे लसूण कांदा खाऊ नका, आणि ज्यांना लसूण कांदा म्हणजे लसूण कांदा खाऊनच स्वयंपाक करता येईल तशाने तसा स्वयंपाक करून खाल्ला तरी चालेल. हे आपल्या घरातले साधे सिंपल नियम आहे. अशा प्रकारे तुम्ही खाऊ शकतात. आता तुम्ही म्हणणार आता आपल्याला भाज्या कुठल्या कुठल्या चालतील, त्याच्यातलं तुम्हाला अगोदर सांगते. शिमला मिरची चालेल तुम्हाला, शिमला मिरचीसुद्धा चालेल, कोबी चालेल, फ्लॉवर चालेल, भेंडी चालेल, जे घेवडा असतो तो घेवडा चालतो, नंतर भोपळा चालतो, डांगर चालतं, डांगर म्हणजे गंगाफळसुद्धा म्हणतात त्याला. नंतर ना जे श्रावणी घेवडा असतो तो घेवडासुद्धा चालतो. फक्त याला आपलं हे चालत नाही, वांगे आणि गवारच्या जे शेंगा असतात त्या खात नसतात, त्यामुळे त्या खाऊ नका. नंतर बाकीचं तुम्हाला सगळ्या ज्या भाज्या सांगितल्या ते तुम्ही खाऊ शकतात. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे गुरुचरित्र जे गुरुचरित्र पारायण ज्यावेळेस आपण करणार त्यावेळेस आपल्याला तुम्हाला बघा जिथं गुरुचरित्र पारायण असतं त्या ठिकाणी भरपूर ठिकाणी असे नियम असतात की तिथे साडीच घालून जावं लागतं. पण आपल्याला मनाने श्रद्धा पाहिजे तर तुम्ही ड्रेससुद्धा घालू शकता घरामध्ये. आणि फक्त ज्यावेळेस तुम्ही गुरुचरित्र पारायणाला बसणार तो डोक्यावरून पदर घ्यायचा आहे किंवा ओढणी घ्यायची आहे तरच गुरुचरित्र पारायणाला वाचायला सुरुवात करायची आहे. नंतर ना तुम्हाला काय करायचं, ज्यावेळेस तुम्ही मांडणी करणार त्या ठिकाणी तुम्हाला एक माळसुद्धा ठेवायची आहे. तुम्ही कमलगट्ट्याची ठेवू शकतात किंवा तुळशीची जी मोठी माळ असते ती माळसुद्धा तुम्ही तिथं ठेवू शकतात. नंतर ना आपल्याला काय करायचं आहे, दोन तुम्हाला हिरव्या बांगड्या घालायच्या आहे. काचीच्या हिरव्या बांगड्या घाला, दुसऱ्या कलरच्या घातल्या तरी चालतील, फक्त हिरव्या बांगड्या म्हणजे तुम्हाला बांगड्या घालायच्या आहे काचीच्या पारायण करताना. आणि आपल्या कपाळी तुम्हाला टिकली नाही लावायची, तुम्हाला कुंकू लावायचं आहे. जोपर्यंत तुम्ही गुरुचरित्र पारायणाचं वाचन करत आहात 7 दिवसपर्यंत हे नियम तुम्हाला अवश्य पाळायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे संपूर्ण झाल्यानंतर बघा, ज्या दिवशी गुरुचरित्र पारायणाचं तुम्ही आता संध्याकाळी वाचणार असाल किंवा सकाळी वाचणार असाल तर तुम्ही काय करायचं, ते संपूर्ण वाचून झाल्यानंतर सकाळ संध्याकाळ आपल्याला तिथं आरती करावीच लागते. आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि नंतर ना तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. आता विष्णू सहस्रनामाचं पठण का करतात तर बघा, आपण दिवसामध्ये आपल्याने काही चुका होतात, काहीतरी कोणाबद्दल अपशब्द बोलला जातो, कोणाबद्दल वाईट बोललं जातं, त्याचं क्षमा प्रार्थनासाठी जे आपल्याने अपराध झालेला आहे त्याची क्षमा प्रार्थनासाठी आपल्याला विष्णू सहस्रनामाचं पठण करावं लागतं. त्यामुळे हे पठण करायचं आहे तुम्हाला संध्याकाळच्या टायमाला. नक्की 7 दिवसापर्यंत तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं. नसेल येत तर यूट्यूबवर लावलं तरीसुद्धा चालेल. आता तुम्हाला सांगणार आहे पहर. आता पहर आणि यागाबद्दल माहिती देणार आहे. पहर आणि यागाबद्दल माहिती देणार आहे, कारण की पहर केल्याने काय होतं, ज्यावेळी आपण आपल्याने खूप मोठी सेवा होते. बघा, तुम्हाला जर गुरुचरित्र पारायणाला बसता नाही आलं आणि तुमच्या मनामध्ये खूप इच्छा आहे, नसेल बसता येत, तर तुम्ही काय करायचं, 2 दिवस 3 दिवस केंद्रामध्ये जायचं आहे. तिथं पहर सेवा चालू असते, माळ जपतात, कोणी गुरुचरित्र पारायणाचे पुस्तक वाचत असतं, कोणी नवनाथाचं पुस्तक वाचत असतं, कोणी म्हणजे ते ग्रंथ वाचत असतं, कोणी माळ जप करत असतं किंवा वीणा वाजवत असतं. तर ते त्याच्यातली एक सेवा जरी आपण घेतली तरीसुद्धा आपली जी सेवा असते गुरुचरित्र पारायणाचं फळ आपल्याला प्राप्त होतं आणि गुरूंचा आशीर्वादसुद्धा आपल्यासोबत सदैव राहतो. ही सुद्धा खूप मोठी खूप प्रभावशाली अशी ही पहर सेवा आहे. जी पहर सेवा बघा, भरपूर लोकांना जर तुम्हाला म्हणजे पहर सेवेमध्ये कसं असतं, आपण आपल्या गुरूंची सेवा करत असतो, गुरूंचा पहर करत असतो, गुरूंचे म्हणजे देखरेख म्हणजे सगळीकडे लक्ष ठेवत असतो, त्याला पहर सेवा म्हणतात. आता ही पहर सेवा कधी असते तर तुम्ही जी 4 वाजेची पहाटची जी पहर सेवा असते त्या लोकांना निश्चितच स्वामी महाराजांचा अनुभव येतो. अनुभव कसा येतो, त्यांना साक्षात स्वामी समर्थ महाराज कुठल्या ना कुठल्या रूपाने सकाळचा जो वेळ असतो 4चा, त्यावेळेस ते दर्शन देतातच. कुठल्या ना कुठल्या रूपाने ते आपल्या केंद्रामध्ये येतात आणि ते आपल्याला दर्शन देतात. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल पुरुष व्यक्तींना तर जो सकाळचा टाईम आहे 4 वाजेचा, त्यावेळेस जर पहर सेवा घेतली तर नक्कीच तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या कुठल्या ना कुठल्या रूपाने नक्कीच तुम्हाला दर्शन होईल. ही अतिउच्च कोटीची अशी सेवा आहे. त्यामुळे नक्कीच तर जर तुम्हाला इच्छा असेल, जर तुम्ही गुरुचरित्र पारायणाला बसला नसाल तर पहर सेवेला नक्कीच जा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. आणि आता याग म्हणजे काय, तर याग म्हणजे बघा चंडिका याग असतो. तर चंडिका याग करायला आपल्या घरामध्ये किती पैसे लागतात, भरपूर पैसे लागतात. तर दीड लाख लागतात, 90,000 लागतात किंवा कोणाला 1 लाख लागतात. अशा प्रकारे चंडिका याग जो असतो तो 5 दिवसाचा असतो, त्याला किती टाईम लागतो. पण त्या ठिकाणी स्वामी समर्थ केंद्रामध्ये ह्या यागांचे एक सुद्धा रुपया आपल्याकडून घेतला जात नाही आणि ते विनामूल्य आपल्याकडून ती सेवा करून घेतात आणि आपल्याकडून ती सेवा व्हायला पाहिजे, हे खूप भाग्याची गोष्ट आहे. त्यामुळे ज्या वेळेस आपल्या इथं हे चालू असतं बघा, याग असतात बघा, तिथं गणेश याग असतो, चंडी याग असतो, नंतर रुद्र याग असतो, स्वामी याग असतो, नंतर हे सगळे याग असतात. हे सगळे यागाचं पुण्य आपल्या पदरी पाडण्यासाठी तुम्हाला स्वामी समर्थ केंद्रामध्ये जर गुरुचरित्र पारायणाला बसले नसेल तर ह्या यागांना नक्की जायचं आहे. कारण की चंडी याग केल्याने आपल्या घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर्य नांदतं, आणलेले कामं पूर्ण होतात, मनातले सगळे इच्छा पूर्ण होतात, आलेल्या संकटांचं निवारण होतं, मुलांचं लग्न होत नसेल तर मुलांचं लग्नसुद्धा होतं. तुम्ही तिथं बसून बघा, तुम्हाला खूप खूप चांगला अनुभव येतो. आणि जे चंडिका याग आहे त्या यागाला जे स्त्री बसते तर त्या ठिकाणी लक्ष्मी माता, त्या ठिकाणी लक्ष्मी मातेला यावंच लागतं. जी आपली कुळदेवी आहे ती त्या ठिकाणी येतेच असं सुद्धा म्हटलेलं आहे. त्यामुळे आपल्याला यागाला सुद्धा तेवढं महत्त्व आहे. नक्की जाऊन बघा, खूप छान आहे. कारण की ज्यावेळेस स्वाहाकार होतो त्यावेळेस आपली कुलदैवत तिचं तोंड पसरवते आणि ज्यावेळेस आपण स्वाहाकार होतो तर तिच्यामध्ये जे आपण जे हरिद्रव्य असतं ते त्याच्या अग्नीमध्ये टाकतो तर ते आपल्या देवीच्या तोंडात जातं ज्यावेळेस आपण स्वाहाकार म्हणतो त्यावेळेस. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने जर शक्य असेल तर गुरुचरित्र पारायण जर नसेल करत तर तुम्ही यागाला पहर सेवेला नक्की जा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल आणि तुमच्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. खूप प्रचंड अशी खूप प्रभावशाली अशी ही सेवा आहे, करून बघा, खूप चांगला अनुभव येतो, मनातल्या इच्छा पूर्ण होतात. तुम्हाला जर हे माझं चॅनल आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.